नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती अकलूज या ठिकाणी आवक चारशे पाच क्विंटल, कमीत कमी दर दोनशे पन्नास, सर्वसाधारण नऊशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल जाते लाल. बाजार समिती सोलापूर आवक पंचवीस हजार आठशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर शंभर, सरसंद्राई अकराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील.